हम इतना इतना नगर सेवक चुन देंगे कि उत्तर भारतीय समाज का महापौर बनेगा।
उत्तर प्रदेश का महापौर बनेगा. वा रे वा भडव्या, म्हणजे आम्ही मराठी लोक तुला काय तुमच्यासारख्या पिलावळींना काढण्यासाठी हा मराठी माणूस सज्ज आहे, लक्षात ठेवा.
महानगरपालिकेच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरताना दिसून आलेल्या बंडखोरीमुळे एकीकडे राजकीय वातावरण तापलं असतानाच आम्ही इतके नगरसेवक निवडून आणू की उत्तर भारतीय महापौर होईल या भाजप नेते कृपाशंकर सिंग यांनी केलेल्या वक्तव्याचा तीव्र राजकीय पडसाद उमटतायत. कृपाशंकर सिंग यांच्या या वक्तव्यानं एकीकडे भाजपची कोंडी झाली आहे. बिहारच्या निवडणुकीनंतर ही नववी सार्वजनिक निवडणूक आहे. मीरा भाईंदरसह राज्यातील एकोणतीस महापालिकांमध्ये भाजप महायुतीची सत्ता येईल, तसेच इतके नगरसेवक निवडून आणू की उत्तर भारतीय महापौर होईल, असं वक्तव्य सिंग यांनी मीरा भाईंदरमध्ये उत्तर भारतीय मोर्चानं आयोजित केलेल्या संमेलनात केलं होतं. याचा व्हिडिओ व्हायरल झाला.
बनेगा ना, बनाएंगे ना। हम इतना इतना नगर सेवक चुन देंगे कि उत्तर भारतीय समाज का महापौर बनेगा। हम इतना इतना नगर सेवक चुन देंगे कि उत्तर भारतीय समाज का महापौर बनेगा।
यावरून आता सर्वच स्तरातून प्रतिक्रिया उमटत असतानाच शिवसेना ठाकरे गटाचे सोलापूरचे अतुल भवर यांनी जोरदार हल्लाबोल केलाय.
हा कृपाशंकर सिंग दलाल जो म्हणतो की हम उत्तर भारतीयों के नगरसेवक ऐसे चुनकर लाएंगे कि मुंबई में उत्तर भारतीयों का महापौर बनेगा. कोण म्हणताय? हा दलाल आणि भडवा कृपाशंकर सिंग बोलतोय. या भडव्याला लाज वाटते का? या महाराष्ट्रात राहून, महाराष्ट्राचं खाऊन, या महाराष्ट्रामधल्या मुंबईमध्ये राहतो हा भडवा कृपाशंकर सिंह आणि म्हणतो की उत्तर प्रदेशचे आम्ही एवढे नगरसेवक निवडून आणू की या मुंबई महानगरपालिकेवर उत्तर प्रदेशचा माणूस महापौर बनेल. बघा मराठी माणसांनो, या भडव्याची अवकात बघा. आपल्याच महाराष्ट्रामध्ये हा आला, आपल्याच महाराष्ट्रामध्ये खातोय, आपल्याच महाराष्ट्रामध्ये राहतोय, पितोय, आपल्याच महाराष्ट्रामध्ये सत्ता भोगला या भडव्याने आणि म्हणतो की उत्तर प्रदेश का महापौर बनेगा. वारे वा भडव्या, म्हणजे आम्ही मराठी लोक तुला काय येडे वाटलो? मुंबईतला मराठी माणूस तुला येडा वाटला? दूधखुळा वाटला? तुझ्यासारख्या नीच माणसाला काढण्यासाठी मुंबईचा मराठी माणूस सज्ज आहे. मुंबईतल्या माझ्या तमाम मराठी माणसाला सांगतो, या भडव्याला अवकात दाखवा. उत्तर प्रदेशचे नगरसेवक निवडून आणतो म्हणतो हा भडवा भारतीय जनता पार्टीच्या तळवे चाटणारा माणूस, एक महाराष्ट्रातला मराठी माणूस, छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मावळा म्हणून मला या गोष्टीचा मी या गोष्टीचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो या कृपाशंकर सिंहाचा. काँग्रेसमध्ये लाचारी करून, भ्रष्टाचार करून भारतीय जनता पार्टीमध्ये आलेला हा भडवा याची अवकात आहे का? मुंबईमध्ये बोलतो की मी महापौर उत्तर प्रदेशचा बनाऊंगा. हे अशी पिलावळ या मुंबईमध्ये गल्लोगल्ली पाहायला मिळतील आणि यांना मोठं करणारे हेच आहेत सत्ताधारी लोक, या महाराष्ट्राचा बिहार करणारे. कृपासिंग सारख्या लोकांना प्रवेश देऊन, आयारामांना प्रवेश देऊन मोठं करणारे, खुर्च्या उभवणारे हेच लोक आहेत सत्ताधारी. आणि या भडव्यांची मजल बघा, धडधडीत म्हणतो की या मुंबईचा महापौर उत्तर प्रदेशचा बनाऊंगा, उत्तर प्रदेशचा बनवेल. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा महापौर हा उत्तर प्रदेशचा असेल, पण त्या कृपासिंग सारख्या दलाल भडव्याला सांगतो, मुंबईचा महापौर हा ठाकरेंचा असेल, मराठी असेल, अस्सल मराठी असेल आणि मुंबईचा, खास करून मुंबईचा असेल. तुमच्यासारख्या पिलावळींना काढण्यासाठी हा मराठी माणूस सज्ज आहे, लक्षात ठेवा. म्हणून मराठी माणसानं सावध व्हा. वे रात्र वैऱ्याची तर आहेच, दिवसही वैऱ्याचा आहे. ही अशी भिकारचोट माणसं मुंबईच्या रस्त्यावर फिरत आहेत. असल्या या दलालांना त्यांची अवकात दाखवा आणि ठाकरेंचा झेंडा, मराठी माणसाचा झेंडा, शिवरायांचा भगवा झेंडा, शिवसेनेचा भगवा झेंडा, मनसेचा भगवा झेंडा या मुंबई महानगरपालिकेवर फडकवा. जय महाराष्ट्र.
Bureau report, Maharashtra news twenty four.